Hello friends, happiness with माधवीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता वाजले दुपारचे दीड आणि मी निघाली आहे एका गाण्याच्या शूटिंगला. तर मला पण माहीत नाही तिथे कसं असणार आहे काय आहे, कारण मला सकाळी दोन तासापूर्वी एकदम वेळेवर कॉल आला. तर मी काही जे जे लागणार साहित्य ते सोबत घेतलेलं आहे. तर चला निघूया, तिथे गेल्यावर बघू काय कसं असणार आहे. मी सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूया.
इकडे आम्ही निघालेलो आहे आणि हे जे सगळे मेंबर आहेत यांना मी फर्स्ट टाईम भेटली आहे आणि अशाच ग्रुपमध्ये आमची ओळख झालेली आहे. तर अजून तरी मी कोणाला ओळखत नाही, फक्त आता गाडीत बसलो आणि निघालो आहे. तर असं वाटतं आहे मला की मुकं मुकं, त्यामुळे मीच बोलायला सुरुवात केली. आणि कास्टिंग डायरेक्टर पण आमच्यासोबत होते आणि त्यांच्यासोबत आणखीन असिस्टंट कास्टिंग डायरेक्टर पण आहे जे गाडी चालवत आहे. तर त्यांचं नाव शुभम आहे. तर ते निघाले आम्हाला घेऊन आणि एकेकाला आम्ही पिकअप केलं. तर आम्ही चाललो आहे त्र्यंबकेश्वरजवळ ब्रह्मा व्हॅली, त्याच्यासमोरच जैन मंदिर आहे. तर तिथे आजचं शूट आहे. तर चला जाऊया.
आम्ही इथे जैन मंदिरात शूटसाठी आलो आहे आणि माझ्यासोबत आहे नाव सांग, अंजली आणि आरू पण आहे. आरू आरू म्हणजे आरती.
हाय. ते काय ग?
तर आम्ही एकाच ग्रुपमध्ये आहे आणि सुंदर असं मंदिर आहे, मी तुम्हाला दाखवते. तिकडे शूटसाठी आलोय आम्ही. मागून बाकीचे कलाकार येत आहेत. बघा इतकं सुंदर असं मंदिर आहे आणि इकडे शूटसाठी आम्ही आलेलो आहे. खूप छान वाटतंय. आता आम्ही चाललोय चेंज करायला. छान अशी तयारी करताय मस्त.
द्या मला.
काय सरप्राईज आहे माहित नाही. तर आमच्यासोबत आरू आहे, तर आरू बोलणार आहे काहीतरी.
एक एक आहे तो. हॅलो एव्हरीवन, मी Aarti Jain as a model व ॲक्टर आहे. आता मी तुम्हाला सर्वांना, मी या ताईंना घेऊन आली साँग शूटसाठी. जर का तुम्हाला यांचा व्हिडिओ आवडत असेल तर यांना लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.
केलं, thank you Aaru.
केलं.
चला तयारी करून घ्या. इथे काय बापरे,
एक लेडीज असेल ना पागली.
जेंट्स अगं आम्ही सोबत जेंट्स नाही.
चला पटापट तयारीला घ्या पटकन.
आम्ही गेलो चेंज करायला. आम्हाला घरून ड्रेस आणायला सांगितले होते, पण कोणाचे ड्रेस त्यांना आवडले नाही. ते म्हटले खूप फॅन्सी आणि असे ड्रेस आहेत थोडेसे गॉडी किंवा चमकीचे, तर त्यामुळे कॉटनचेच असू द्या, सगळ्यांचे अंगावरचे ड्रेस त्यांनी राहू दिले. त्यामुळे आम्ही फक्त मेकअप केला.
हॅलो फ्रेंड्स, असं छान असं लोकेशन आहे आणि बऱ्यापैकी सॉन्गचं शूट झालं आहे. तर मी तुम्हाला सांगते पूर्ण की हे जे आहे ते अल्बम सॉन्ग आहे आणि काही जण हे करतायत, रील्स वगैरे बनवतायत मुली, आणि तिकडे अजूनही शूट चालू आहे. तर मी अगदी एकदम त्यांच्या जवळ जाऊन शूट करू नाही शकत, कारण ते चुकीचं ठरेल. कारण अल्बम सॉन्ग जेव्हा रिलीज होईल त्यानंतर मी तिथे काही म्हणजे हे टाकू शकत नाही त्याच्या आधी, त्यामुळे मी तिकडे जास्त करून शूट करत नाही आहे. पण लोकेशन तुम्ही बघू शकता, हे जैन मंदिर आहे, ब्रह्मा व्हॅलीजवळ जे जैन मंदिर आहे तिथे हे शूट केले गेलं आहे. आणि इथलं लोकेशन म्हणजे एक नंबर आहे आणि वातावरण तर इतकं सुंदर आहे, खूप भारी आहे. आणि तुम्ही बघू शकता माझे डोळे काळे आहेत आणि मी फर्स्ट टाईम, अगदी फर्स्ट टाईम लायनर काजळ लावलेलं आहे आणि त्यामुळे माझे डोळे थोडेसे वेगळे दिसत असेल, पण मला ॲक्च्युली हा लुक खूप आवडला आणि म्हणून मी ठरवलं की थोडंसं काजळ लायनर नेहमी लावायचं. तर कसा वाटतो आहे माझा लुक. आणि आम्हाला ज्या ड्रेसवर आम्ही आलो होतो त्याच ड्रेसवर आमचं डान्सचं शूट होतं. आम्हाला जी मुलगी आहे हिरोईन तिच्यासोबत डान्स करायचा होता, तर असं आम्हाला हे होतं. आणि इथे बघू शकता तुम्ही वरती ढग आणि ते किती सुंदर दिसतंय. वाव, खूप छान दिसतंय, खूप भारी वाटतंय. आणि आता सहा वाजलेत, आमची सहा वाजेपर्यंतची वेळ होती, परंतु आता बघू अजून आमचं पॅकअप झालेलं नाही आहे. आवाज देत आहेत ते लोक, तुम्ही बघू शकता तिकडे शूट चालू आहे. चला बोलवलंय आम्हाला, आम्ही तिथे जातो आणि शूट बघतो, बघू काय झालंय काय नाही झालेलं आहे. आणि मला खूप आनंद आहे की मी तुम्हा सगळ्यांसोबत हे शेअर करते. तर लवकरच तुम्हाला माझ्या अल्बम सॉन्ग ज्याच्यामध्ये मी डान्स केलेला आहे असा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर, काय गं झाले का रील काढून झाले?
आम्हाला पण घ्या ना मॅम तुमच्या ब्लॉग.
<laughs> या. तर ह्या आम आमच्या ग्रुपमध्ये सगळे आम्ही ग्रुप मेंबर आहोत आणि ही पण डान्स क्लास घेते. आणि तुझे डान्स क्लास कुठे आहे?
अ, माझा डान्स क्लास अ, साईनगरमध्ये आहे, सनलाईट्स डान्स अकॅडमी.
अच्छा.
असेल हिरावाडीत कोणी तर या.
हां, तर हिरावाडीमध्ये हिचे डान्स क्लास आहे. तर मी ह्या व्हिडिओमध्ये तिचा नंबर शेअर करू शकते का तू?
हो, मग चालेल ना.
नंबर शेअर कर आणि सांग की मग तिथे तुला कॉन्टॅक्ट करतील. जे कोणी हिरावाडीमध्ये ज्यांना डान्स क्लास लावायचा आहे तर नक्कीच तिच्याकडे जा. तुझा नंबर सांगशील?
माझा नंबर आहे nine two eight four one two four five eight three.
हो, आणि हो, पुन्हा एकदा सांग.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा सांगते, nine two eight four one two four five eight three.
तर नंबर शेअर केलेला आहे, पण कामानिमित्तच कॉल करायचे आहे, चौकशी करायची, टाइमपास फोन करायचे नाही आहे तिला, कारण ती पण खूप बिझी असते. तर ज्यांना डान्स क्लास लावायचा तर नक्कीच तिच्याकडे जा. तर हे बघा, हे आमचे अजून मेंबर आहेत लाजाळू. <laughs> हे तर अजूनच लाजाळू आहे.
गेली ती.
<laughs> तिथे गायबच झाली, एकदमच लाजते, म्हणजे कॅमेरा कॉन्शियस म्हणता ना तसं आहे ते. आणि तुम्ही बघू शकता इथे स्वामी स्वामींचं दर्शन झालंय मला. स्वामी तुम्ही कुठे नाहीये, सगळीकडे आहेत. श्री स्वामी समर्थ. स्वामी मी जिकडे जाते तिकडे तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहतात. तर स्वामींचं हे वाक्य मला खूप आवडतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. <laughs> Okay sir. Sir आता आपण आम्ही शूटिंगला जिकडे आलो होतो तर तिथे आपल्याला सर भेटलेत. तर सर तुमचा इंट्रो द्या, तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव संतोष राठोड आणि आज आम्ही एक हिंदी अल्बमचा शूट केलेलं आहे. तर दादांनी मस्त शूट केलेलं आहे, एकदम खतरनाक. आणि मेन म्हणजे असं आहे की ताईंनी पण डान्स एकदम मस्त केलेला आहे. So happiness with Madhavi या चॅनलला जाऊन लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं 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 एकदम बांगबुंग बांगबुंगमध्ये फटाफट करा आणि एकदम मजा
Thank you.
फुल टू धमाल करा.
येईल आणि फुल टू धमाल आणि एकदम
चॅनल एकदम वर घेऊन जावा.
हां okay thank you या
Thank you sir. आणि आपण जे अल्बम सॉन्ग आहे तर ते प्रत्येकाने नक्कीच बघायचं आहे. मी त्याची लिंक तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करणार आहे.
लवकरच
तर एक नंबर सॉन्ग तुम्हाला बघायचं आहे.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि पुन्हा एकदा परत भेटू लवकर.
हो सर, thank you.
या. चलो.
चला, असा तर भेट झालेली आहे सरांची आणि त्यांनी सांगितलंय तुम्हाला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. संध्याकाळ झाली आहे आणि आमची घरी जायची वेळ झालेली आहे. तर आता इथे आमचा क्रू जो आहे तर तर इथे आमचे क्रू आहे, क्रू मेंबर्स. आमची घरी जायची तयारी झालेली आहे. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. Bye bye.